ए, मी काय बोलतो, हे नाटक बघायला जाऊया काय? जबरदस्त आहे असं ऐकलंय मी.
<laughs> नाटक? अरे कोण बघता आजकाल? हे बघ, 60 सेकंदाची रील, फुल एंटरटेनमेंट.
म्हणजे 60 सेकंदात पूर्ण कला?
मग हे काय बघ, एकच दिवस स्टार झालाय तो.
स्टार? त्याला लाईटचं तापमान माहित असेल का? आणि डायलॉग चुकल्यावरती आतून किती ताण येतो हे त्याला माहित असेल का? आणि ते सर्व सोड, मेन म्हणजे प्रेक्षकांच्या टाळ्या वाजल्यावरती किती जिवंतपणा वाटतो हे माहित असेल का तुझ्या त्या 60 सेकंदाच्या स्टारला, म्हणजे जो रील बनवतो.
खरं बोललास. खऱ्या मेहनतीला स्पॉटलाइट उरली नाही.
म्हणूनच नाटक हॉल रिकामी होऊ लागलेत आणि लोकांना कथा नकोय, लोकांना फक्त स्क्रोल करायचंय.
बरं चल मग, स्क्रोल नाही तर खरं नाटक बघायला जाऊ.
चल.